गेले पंधरा वर्ष शिरोळ तालुक्यातील शेतकरी मित्रांना शेतीसाठी लागणारं साहित्य पुरवणारं जयसिंगपुरातलं ठिकाण तुम्हाला माहितीये का? हे आहे जयसिंगपूरचं समर्थ सेल्स कार्पोरेशन, जे प्लास्टो पाईप आणि टँक्स, फिनोलेक्स पाईप आणि ठिबक, आवाना मल्चिंग पेपर, रिझोप्लास्ट ठिबक व स्प्रिंकलर, ऑटोमॅट फिल्टर्स अशा नामवंत कंपनींचे कोल्हापूर, सांगली, सातारा आणि कर्नाटकचे अधिकृत विक्रेता आहेत. सोबतच इथे फिनोलेक्स आणि रेझोप्लास्ट कंपनीचे ठिबक खरेदीवर सबसिडी देखील उपलब्ध आहे. कोल्हापूर रोड येथे असलेल्या शॉप सोबतच यांचं पाचवी गल्ली येथे पाच हजार स्क्वेअर फुटांचं भव्य गोडाऊन आहे. त्यामुळे शेतीसाठी लागणारे सर्व प्रकारचे ठिबक, sprinkler, mulching paper, shade net, Finolex P V C, H D P E pipe तसेच बांधकामासाठी लागणारे प्लास्टो कंपनीचे वॉटर टँक आणि प्लंबिंग साहित्य हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे, जे अगदी होलसेल दरात तुम्ही खरेदी करू शकता. मग तुमच्या घराच्या बांधकामासाठी आणि शेतीसाठी लागणारं साहित्य खरेदी करायला समर्थ सेल्स कॉर्पोरेशनला एकदा नक्की भेट द्या आणि हो, तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका.